महाराष्ट्रामध्ये बिहार पॅटर्न राबवा आणि मला मुख्यमंत्रीपद द्या. मुंबई एअरपोर्टवरच्या बैठकीमध्ये अजितदादांनी अमित शहा यांच्यासमोर हा प्रस्ताव ठेवल्याचं पुढे येत आहे. इंग्रजी दैनिक द हिंदूनं याबद्दलचं वृत्त दिलेलं आहे. मोठी बातमी पुढे येते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. काल जेव्हा विमानतळावरती अजित पवार आणि अमित शहा यांच्यामध्ये भेट झाली, त्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये बिहार पॅटर्न राबवा आणि मला मुख्यमंत्रीपद द्या अशा स्वरूपाची मागणी मुंबई एअरपोर्टवरच्या बैठकीमध्ये अजितदादा यांनी अमित शहा यांच्यासमोर केली, अशा अशी माहिती सध्या पुढे येते आहे. इंग्रजी दैनिक द हिंदू यांनी याबद्दलचं वृत्त दिलेलं आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, इंग्रजी दैनिक द हिंदूच्या हवाल्यानं येणारी बातमी काय म्हटलेलं आहे या बातमीमध्ये?
आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या संपूर्ण प्रकरणात अजित पवारांनी म्हटलंय की मला मुख्यमंत्री व्हायची अशी इच्छा जी आहे ती व्यक्त केलेली आहे.
हम्म
आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची युती असो, महाविकास आघाडीमध्ये असलेल्या अजित राष्ट्रवादी असो, अजित पवारांच्या वाटेला अद्याप मुख्यमंत्रीपद आलेलं नाही, पाहायला मिळालं नाही.
हम्म
त्याच्यानंतर आता अजित पवार हे महायुतीत आलेले आहेत. महायुतीत सध्या एकनाथ शिंदेच्या गायडन्स खाली जे संपूर्ण निवडणुकीला समोर जाण्याचा विचार जो आहे तो सुरू झालेला आहे. पण अजित पवार अमित शहा हे दोन दिवस दौऱ्यावर असताना सुद्धा भेटले नाही, चर्चा सुरू झाल्या आणि त्याच्यानंतर विमानतळावर ही भेट झाली आणि विमानतळावरच्या त्या संपूर्ण भेट बैठकीत जे आहे त्या ह्या सगळ्या चर्चा घडल्याची माहिती द हिंदूने प्रकाशित केलेलं पाहायला मिळते. यात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे की जागा वाटपाचा जो मुद्दा आहे त्याच्यावरही अजित पवारांना जो आहे तो अमित शहांकडून माहिती किंवा मग संपूर्ण महायुतीच्या नेत्यांना माहिती देण्यात आलेली. त्याच्यात फक्त आता नऊ जागेंचा उलगडा जो आहे तो सोडवण्याचा बाकी आहे. बाकी सगळ्या जागेंवर सर्वे किंवा मग सगळ्या जागेंवरची वाटाघाटी झालेली आहे. शेवटच्या नऊ ते सोळा जागेंवर जी मित्र समान लढत असणारे असं म्हटलं जातंय.
हम्म
म्हणजे त्या ठिकाणी जर तो तिढा सुटला गेला नाही तर दोन्ही किंवा तिन्ही पक्ष जे आहेत ते त्या ठिकाणी जो आहे तो आपला उमेदवार देतील. यापुढे जर जाऊन पाहिलं तर एकीकडे अजित पवारांना साठ ते सत्तर जागा पाहिजेत, पण त्यांच्या वाटेला महायुतीत पंचावन्न जागा येतील.
हम्म
एकनाथ शिंदेकडूनही मोठ्या प्रमाणात जागेंची मागणी केली जाते, पण त्यांच्याही वाटेला एकंदरीत ऐंशी पर्यंतच्या जागा येतील. सर्वात जास्त जागा भाजपच्या वाटेला घेण्याची तयारी जी आहे ती भाजपकडून करण्यात आली आणि त्या अनुषंगाने मनधरणी जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असो यांची सुरू झालेली पाहायला मिळते. आणि त्याच्यात आता अजित पवार यांनी बोलून दाखवलेली ही इच्छा, त्यामुळे महायुतीत नेमका आता पुन्हा एकदा खंडासगी होताना पाहायला मिळणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आता महायुतीचा असणार.
हम्म बरोबर आहे अजय, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण जेव्हा अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा त्यांनी बैठकीमध्ये प्रामुख्याने जी सूचना दिली ती हीच होती की महायुतीमधला जो कलह आहे, महायुतीमधला जो विसंवाद आहे तो चव्हाट्यावरती येऊ देऊ नका. आता अजित पवारांनी अशा पद्धतीने मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा पुढे केल्यामुळे महायुतीमध्ये येत्या काळामध्ये मिठाचा खडा पडण्याची चिन्ह.
अजय.
गुरु गुरु आपण जर पाहिलं तर खरंच हा एक महत्वाचा प्रश्न आहे, कारण की एवढं सगळ्या चर्चा होताना त्यांनी राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या मुद्द्यांवर सुद्धा चर्चा केलेली.
हम्म
एकीकडे विधानसभा तोंडावर आलेल्या आहेत त्याच्या चर्चा, त्याच्यानंतर मागच्या अनेक दिवसांपासून दिलेला शब्द आणि बारा आमदारांचा तिढा सुटला गेलेला नाही आणि त्या मुद्द्यावर सुद्धा जी ती चर्चा झालेली आहे.
हम्म
आपण जर पाहिलं तर मागं सहा तीन तीनचा फॉर्म्युला जो आहे तो समोर आला होता, पण त्यात त्यावर पुन्हा पुढे काहीच झालं नाही. अद्याप बारा आमदारांचं प्रकरण जे ते मिटलं गेलं नाही आणि त्याच्यानंतर आता हा महायुतीतला नवीन खडा म्हणावा लागेल, कारण की अजित पवारांची ही इच्छा जी आहे ती बोलून दाखवली गेलेली आहे. मग खरंच जर मुख्यमंत्री पद अजित पवारांच्या वाटेला गेलं तर मग देवेंद्र फडणवीस यांचं काय, कारण की दोन हजार चौदा ची जी युती होती शिवसेना भाजपची, त्याच्यानंतर ती दोन हजार एकोणीस ला तुटली. त्याचं मूळ कारण होतं की शिवसेनेने मुख्यमंत्री पद मागितलं होतं. त्याच्यानंतर महाविकास आघाडी तयार झाली.
हम्म
महाविकास आघाडीमध्ये पुन्हा अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदावर बसवण्यात आलं.
बरोबर आहे अजय, दादांच्या या मागणीनंतर अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं शोधावी लागतील महायुतीला. अर्थातच त्यामुळे कशी उत्तरंही शोधली जातात आणि कसा तोडगा या सगळ्यावरती काढला जातो हे पाहणं सुद्धा पुढच्या काही काळामध्ये अत्यंत महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. तर अजित पवार यांनी केलेली ही मागणी, बिहार पॅटर्न राबवा मला मुख्यमंत्री पद द्या, अशी मागणी अमित शहा यांच्याकडे अजित पवारांनी केल्यानं केल्याचं द हिंदू या वृत्तपत्रानं आपल्या बातमीमध्ये म्हटलंय.